नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. स्नेहसंमेलनात तुंबळ हाणामारी, पोलीस अधिकारी जखमी. कडगाव येथील घटना. ताडकळस पोलीस ठाण्यात 16 जणांसह इतरावर गुन्हा. ताडकळस येथून जवळच असलेल्या कडगाव येथील एका खाजगी शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात मंगळवार 28 जानेवारी रोजी काही तरुणांनी एकमेकांशी भांडणं करून तुंबळ हाणामारी केली. यावेळी कर्तव्यावर असलेल्या ताडकळस पोलीस ठाण्याच्या पोलिसांना देखील मारहाण करण्यात आली. यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन काठेवाडे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना परभणी येथील दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले आहे. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा व पोलिसांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केल्याप्रकरणी 16 जणांसह इतर आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून 6 ते 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कडगाव येथील एका खाजगी मंगळवार 28 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केला होता. हा कार्यक्रम अंतिम टप्प्यात आला असताना उपस्थित काही तरुणांनी एकमेकांशी भांडणं सुरू करून मारहाण केली. यावेळी बंदोबस्तासाठी उपस्थित असले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन काठेवाडे, पोलीस हवालदार मारुती कुंडगीर, महिला पोलीस खिल्लारे यांनी भांडणं सोडविण्यासाठी गेले होते. यावेळी पोलीस आहेत हे माहीत असूनही आरोपींनी शासकीय कामात अडथळा निर्माण केला. तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक काठेवाडे यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने डोक्यात लोखंडी रॉड मारून गंभीर जखमी केले. तसेच पोलिसांना खतम करून टाकू अशी धमकी देऊन जखमी झालेल्या पोलीस उपनिरीक्षक काठेवाडे यांना जखमी अवस्थेत उपचार घेऊन जात असताना देखील अटकाव केला. या प्रकरणी पोलीस हवालदार मारुती कुंडगीर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तब्बल 16 जणांसह व अन्य आरोपी विरुद्ध विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक यशवंत काळे, ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी चंद्रसेन देशमुख यांच्यासह विशेष पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन मोरे, पोलीस उपनिरीक्षक शिव नागरगोजे हे करीत आहेत. या प्रकरणामध्ये 6 आरोपी अटक व इतर फरार. लागलेल्या कलम 109, 132, 131, 1, 2, 115, 2, 194 अशा प्रकारे आहेत.
ही बातमी कव्हर केली 24x7 माझा महाराष्ट्रचे विशेष प्रतिनिधी फेरोज खान पठाण यांनी. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. जय हिंद. शादी हो या एंगेजमेंट, छिल्ला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, फैसल फंक्शन हॉल, दरगाह रोड, फैसल कॉलोनी, जमीर पॉइंट, परभनी. बुकिंग शुरू है, जल्द ही संपर्क करें. सैयद मुजम्मिल, mobile number 8177941481, second number 9922855585. Faisal function hall की खुसूसियत: टू व्हीलर, फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम. दरगाह से करीब, सबसे कम बजट में. विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग करें.